श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या सोलापुरात शरद कोळी यांनी केलेल्या यांच्या वक्तव्यामुळे वे काँग्रेस महिला झाल्या आक्रमक तर बांगडी देऊन कोळी यांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला यावेळी काँग्रेस महिला मोठ्या प्रमाणात उपस्थितीत होत्या शहरमध्येचे आमदार तीन वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत एक लेडीज आहे माननीय प्रणित आहे सुशील कुमार शिंदे ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस देशाच्या केंद्रीय मंत्री त्यांची कन्या तुला दादा मती कुत्र्या तुला लाज वाटत का एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक तुझ्यात हिंमत आहे तुझ्यात दम आहे तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो तू खरा मर्द असाल तर तू आहे ना तू जेंट्सला आव्हान कर ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली एक वेळा खासदार झाली त्यांच्या कामाच्या जीवावर झाली त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले आनंदरावजी देवकते हे दुग्धुग मंत्री झाले माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले ही जागा खरी काँग्रेसची होती आणि ते काँग्रेसच्या जागेवर न विला नसतं आघाडी सरकारच्या हे जागा ह्या जागेला काला इलेक्शनला निषेध कशासाठी की ही शहर दक्षिणला प्रणितिता शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदेजींनी कानादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला हे जी मिरची त्याला ठेचली गेली ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्रेला म्हणून जाहीर निषेध करून त्याला हिजड्याला निषेध म्हणजे तुम्ही भाषा बोला तुझ्यात हिंमत जर असेल तू ये तुझी गाडी फोड त्याच्या बापाच राजे हुकुमशाही राजे तू गुंडा असेल ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना सोलापूरचे ठाकरे सरकार जे आहेत ना जुने दिग्गज